नमस्कार, मी ऐश्वर्या, तुम्ही पाहताय दीप वाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी तुम्हा सर्वांना नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आता पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. जे माझ्याकडून झाले नाही ते आमदार योगेशदादा कदम यांनी करून दाखवलं, रामदासभाई कदम यांची प्रतिक्रिया. बोरघर येथील आदिवासी बांधवांच्या वस्तीचे होणार पुनर्वसन. काँग्रेसने मुस्लिम बांधवांचा वापर करून घेतला, रामदासभाई कदम यांचा आरोप. देशातल्या पहिल्या अरबी समुद्राच्या बाजूला सर्वात मोठ्या शिवपुतळ्याचे पालकमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण संपन्न. आणि भरणे येथील जिल्हा परिषद आदर्श शाळेच्या आवारात वेडसर इसमाचा वावर. पाहुयात सविस्तर वृत्त. जे माझ्याकडून झालं नाही ते आमदार योगेशदादा कदम यांनी करून दाखवलं असं म्हणत माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांनी आमदार योगेशदादांचं कौतुक केलंय. तळागाळातल्या समाज बांधवांसाठी दूरदृष्टीने विचार करून त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न आमदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून सातत्याने केला जात आहे. समाजातील अत्यंत दुर्लक्षित असणारा आदिवासी समाज आणि या बांधवांसाठी जे मला करायला हवे होतं ते आमदार योगेशदादा कदम यांनी करून दाखवलं असं वक्तव्य शिवसेना नेते माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांनी केलंय. ते खेड तालुक्यातील भरणे येथील हॉटेल बिसू येथे आयोजित करण्यात आलेल्या आदिवासी बांधवांच्या मेळावा आणि दाखले वाटप कार्यक्रमादरम्यान बोलत होते.
दादा, एक गोष्ट सांगतो, मी 20 वर्ष आमदार होतो, पण अशी आदिवासी मंडळी सगळी एकत्र आणून त्यांना न्याय देण्याचं काम जे माझ्याकडून झालं नाही ते दादा तुझ्याकडून होत आहे. निश्चितपणे त्याचा मला सार्थ अभिमान वाटतो. बांधवांनो, निवडणुका आल्या की हौसे नवसे गवसे फक्त मतांसाठी या आदिवासी वाडीपर्यंत पोहोचतात, पण आपण मंडणगड तालुक्यातील आदिवासींचा कॅम्प घेतला, त्यांना जातीचे दाखले मिळवून दिले, त्यांना रेशन कार्ड मिळवून दिले. आपण दापोली तालुक्यामध्ये आदिवासींचा कॅम्प घेतला.
समाजात अत्यंत दुर्लक्षित असणारा आणि भोळा भाबडा म्हणून ओळखला जाणारा आदिवासी समाज हा विविध योजनांपासून नेहमीच वंचित राहत आलाय. शासनाच्या आदिवासी समाजासाठी विविध योजना कार्यरत असताना देखील त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचतच नसल्याचं मत आमदार योगेशदादा कदम यांनी व्यक्त केलं. दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी शिवसेनेच्या माध्यमातून आदिवासी मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यादरम्यान आदिवासी समाज बांधवांना गरजेचे असणारे शासकीय दाखले आणि कागदपत्रे तात्काळ मिळवून देण्याची सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिली. तसेच हे दाखले त्यांना तात्काळ देण्यात यावे असे आदेश देखील त्यांनी महसूल प्रशासनाला या मेळाव्यादरम्यान दिले. त्यांनी केलेल्या कार्याचे कौतुक शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी देखील केले असून समाजातील वंचित असलेल्या आदिवासी समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम खऱ्या अर्थाने आमदार योगेशदादा कदम यांनी केल्याचं दिसून आलं.
आदिवासी समाज बांधवांच्या ह्या मेळाव्याच्या निमित्ताने इथे उपस्थित शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सन्माननीय रामदासभाई कदम, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, तालुका प्रमुख, त्यांचा आज वाढदिवस आहे, ते सचिनजी धाडवे, सन्माननीय शिवसेनेच्या महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्षा सुप्रियाताई पवार, तालुका संघटिका आमच्या भोसलेताई, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, ज्या आदिवासी बांधवांसाठी आजचा हा आपण मेळावा आणि कॅम्प आपण इथे आयोजित केलेला आहे, ह्या आदिवासी समाजाचे अध्यक्ष रितेशजी इलम, मंगेशजी पवार, भरतजी निकम, प्रमोदजी निकम, संतोषजी विष्णू जाधव, लक्ष्मीताई निकम, जयवंतीताई पवार, उपस्थित सर्व बंधू भगिनी मातांनो, अतिशय थोडक्यात माझं मनोगत व्यक्त करेन. आजपर्यंत निवडणुका आल्या की आदिवासी समाजाची सगळ्या पक्षातल्या सगळ्या लोकांना आठवण यायची.
तर मुंबई गोवा महामार्गावर असणाऱ्या बोरघर येथे दरवर्षी पावसाळ्यात आदिवासी ग्रामस्थांना पुराच्या पाण्याचा सामना करावा लागतो. नातूनगर धरणातून येणारं पाणी आणि कशेडी घाटातून वाहत येणारं पाणी यामुळे दरवर्षी या ठिकाणी पूर परिस्थिती उद्भवते. त्यामुळे नदी किनारी असणाऱ्या आदिवासी वस्तीमध्ये पुराचं पाणी शिरतं आणि येथील नागरिकांचे तात्पुरते स्थलांतर करण्याची वेळ प्रशासनासमोर उभी राहते. याच समस्येची दखल घेत शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम आणि आमदार योगेशदादा कदम यांनी या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयाला प्रस्ताव पाठवला होता. मात्र या ठिकाणी शासकीय भूखंड उपलब्ध नसल्याने या आदिवासी वस्तीचे पुनर्वसन करण्यात अडचण निर्माण होत होती. या ठिकाणी असणारे बुटाला यांनी 1 एकर जागा या आदिवासी वस्तीच्या पुनर्वसनासाठी देण्याची तयारी दाखवली असून त्याची अधिसूचना बनवण्याचे काम सध्या सुरू असल्याची माहिती खेडचे तहसीलदार सुधीर सोनावणे यांनी या मेळाव्यादरम्यान दिली. शिवसेना नेते रामदासभाई कदम आणि आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रयत्नातून हे पुनर्वसन होत असल्याचं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
दादा कदम यांच्या पुढाकारातून खेड तालुक्यामध्ये जो आदिवासी समाज आहे त्याच्यामध्ये विशेषतः कातकरी समाज आहे, इतर समाजाची लोक नाही, त्याच्यासाठी हा विविध योजनांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. मागे बऱ्याच दिवसापासून बोरघरचा प्रश्न प्रलंबित होता, परंतु मागच्या 2 महिन्यापूर्वी त्या ठिकाणी व्हिजिट झाली होती. आम्ही पण त्याला सोबत होतो, आमदार साहेब होते, बाई होते, आणि त्याच्या माध्यमातून शासकीय जागा काही आपल्याला अवेलेबल होऊ शकली नाही, परंतु त्याच्या पुढे जाऊन आपण त्या ठिकाणची बुटाला म्हणून एक ग्रस्त आहे, त्यांची 1 एकर जागा भूसंपादनासाठी प्रस्ताव पाठवलेला आहे आणि भविष्यामध्ये आपल्याला त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्व जे लाभार्थी आहेत, त्या जवळपास 36 कुटुंब आहेत, त्यांना स्वतंत्र घरं त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिली.
तर स्वातंत्र्यानंतर गरिबी हटावचा नारा देणाऱ्या काँग्रेसने गरिबांनाच हटवलं असून केवळ मतासाठी काँग्रेसने मुस्लिम समाजाचा वापर केल्याचा गंभीर आरोप शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी केलाय. भरणे येथे आयोजित करण्यात आलेल्या आदिवासी मेळाव्यादरम्यान पत्रकारांशी ते बोलत होते. पाहुयात काय म्हणाले रामदासभाई कदम.
तरी आज जम्मू आणि काश्मीर हे देशासाठी खुलं करण्याचं काम जे कोणाच्या बापाला जमलं नसतं ते आदरणीय पंतप्रधानांनी केलं आहे. अख्ख्या जगानंच त्यांचं कौतुक केलेलं आहे, अख्ख्या देशाने त्यांचं कौतुक केलेलं आहे. मुस्लिम बांधवामध्ये हळूहळू हळूहळू हे त्यांना कळेल, समजेल की का मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये भूमिका नव्हती. फक्त काही राजकीय पुढाऱ्यांनी, राहुल गांधीसारख्या काँग्रेसवाल्यांनी हे त्यांच्या डोक्यामध्ये जे भरवलं आहे मुस्लिम समाजाच्या, ते निश्चितपणे हळूहळू बाहेर पडेल. आणि राहुल गांधी आणि काँग्रेस यांनी फक्त स्वातंत्र्यानंतर या मुस्लिम समाजाला फक्त वापरून घेतला आहे. मुस्लिम समाजाला फक्त गरिबी हटावच्या घोषणा दिल्या, नारा दिल्या आणि गरिबांनाच हटवून टाकलंय. हे माझ्या मुस्लिम बांधवांना हळूहळू समजेल, हळूहळू निश्चितपणे कळेल. काँग्रेस ही फक्त मुस्लिम बांधवांसाठी वोट बँक म्हणून त्यांनी या समाजाचा वापर गेली 70-75 वर्ष करून घेतला आहे, हे माझ्या मुस्लिम बांधवांना कळेल. आज देखील मुस्लिम समाजामध्ये गरिबी का आहे याचं आत्मपरीक्षण केल्यानंतर माझ्या मुस्लिम बांधवांना कळेल याचं कारण फक्त काँग्रेस आहे, फक्त काँग्रेस आहे. फक्त काँग्रेस ही निवडणूकसाठी या समाजाला वापरून घेते, हे हळूहळू माझ्या मुस्लिम बांधवांना कळेल असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीवरती याचा काय परिणाम होईल?
काही परिणाम होणार नाही, चांगलं होईल. लोकसभेमध्ये जे घडलं ते विधानसभेमध्ये निश्चितपणे घडणार नाही, माझा ठाम विश्वास आहे. मी देखील 55 वर्ष राजकारणामध्ये आहे, राजकारणाचे 55 पावसाळे मी पाहिले आणि मग विधानसभा.
ढोल ताशे तुतारीचा निनाद, फटाक्यांची आतिषबाजी, उपस्थितांच्या साक्षीने आणि महाराजांच्या जयघोषात जल्लोषात अरबी समुद्राच्या बाजूला असणाऱ्या देशातल्या पहिल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या उभ्या पुतळ्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते लोकार्पण संपन्न झालं. या प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, मुख्याधिकारी तुषार बाबर, राजन शेट्टे, बिपिन बंदरकर हे उपस्थित होते. सुरुवातीला फीत कापून आणि कोनशिलेचे अनावरण करून रत्नदुर्ग शिवसृष्टीचं लोकार्पण करण्यात आलं. त्यानंतर त्यांनी स्टॅच्यू गॅलरीची पाहणी केली. यानंतर पालकमंत्री उदय सामंत यांनी समोर उभ्या असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे लोकार्पण केले आणि उपस्थितांनी जयघोष केला. यावेळी पालकमंत्री उदय सामंत यांनी मार्गदर्शन करताना म्हटलं की कोकणातील सर्वात मोठ्या असणाऱ्या या शिवसृष्टीचं आज लोकार्पण करताना मला आनंद होत आहे. 2 महिन्यात ही परिपूर्ण शिवसृष्टी पाहायला मिळेल. तसेच अरबी समुद्राच्या बाजूला देशातला सर्वात मोठा छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा उभा आहे. जे जे स्कूल ऑफ आर्टच्या पथकाला मनापासून धन्यवाद देतो, अशी प्रतिक्रिया पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली. काल सोमवारी दुपारी भरणे येथील जिल्हा परिषद आदर्श शाळा क्रमांक 1 या ठिकाणी दुपारी 3 वाजल्यापासून गेटच्या बाहेर उभ्या असलेल्या एका संशयित इसमाला शाळेतील पालकांनी पकडून शाळेत आणलं. यावेळी चौकशी केली असता सदर इसम उडवाउडवीची उत्तरे देत असल्याने संतप्त झालेल्या पालकांनी प्रशालेच्या कर्मचाऱ्यांना त्याच्यावरती कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी मुख्याध्यापकांनी केंद्रप्रमुखांना फोन लावून घटनेची माहिती दिली. केंद्र प्रमुखांनी खेड पोलीस स्टेशनला संपर्क साधून खेड पोलिसांना घटनास्थळी पाठवून दिलं. पोलीस आणि संबंधित समाजाने चौकशी केली असता तो इसम वेडसर असल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास आलं. यामुळे पोलिसांनी त्याला सक्त समज देऊन पुन्हा या आवारात दिसू नकोस अशी समज देऊन त्याला सोडून दिलं. मात्र अशा प्रकारे तो शाळेच्या आवाराबाहेर उभा असल्याने पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या इसमाच्या हातात असलेल्या पिशवीमध्ये खारी बिस्किट तसेच काजू बदाम आणि एक घड्याळ असं साहित्य आढळून आलं. या इसमाला प्रशालेच्या मुख्याध्यापकांनी देखील या ठिकाणाहून जाण्यास सांगितलं, मात्र तरी देखील तो याच ठिकाणी थांबल्यामुळे प्रशालेने पालकांना विद्यार्थ्यांच्या ताब्यात दिल्याशिवाय शाळेतून सोडले नाही. महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना नवरात्रीसाठी दर रात्री नवनवीन सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करते. या कार्यक्रमांना खेडवासियांचा देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अंबाभवानी नवरात्र उत्सवामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना, चेतना डान्स अकॅडमी खेड आणि खेड शहर मराठा समाज भगिनी मंडळाने आपल्या नृत्य आविष्काराने सर्वांची मने जिंकली. जागतिक सेवा दिनानिमित्ताने Lions Club of Khed City यांच्या वतीने ज्ञानदीप विद्यामंदिर भडगाव येथे महसूल पंधरवडा निमित्ताने विद्यालयातील विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी शैक्षणिक दाखल्यांचे वाटप करण्यात आले. माजी अध्यक्ष रोहन विचारे यांच्या संकल्पनेतून प्रांत कार्यालय खेड यांच्यातर्फे हे विविध दाखल्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, लायन्स क्लबचे अध्यक्ष सुरेश चिकणे, माजी अध्यक्ष रोहन विचारे, उपाध्यक्ष विनोद मोरे, विद्यालयाचे प्राचार्य मगदुम सर, मोरे मॅडम तसेच प्रांत कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी आणि लाभार्थी विद्यार्थ्यांचे पालक, विद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते 129 विद्यार्थ्यांचे दाखले वाटप करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतामधून लायन्स क्लब खेड करत असलेल्या सेवा कार्याबद्दल प्रशंसा व्यक्त करून प्रांत कार्यालयास देखील धन्यवाद दिले.
खेड शहर शिवसेना आणि युवासेना आयोजित नवरात्र उत्सव 2024 निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यंदा आमदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून सर्वांच्या भेटीला ठरलं तर मग मधील सर्वांची लाडकी सायली हे किरदार साकारणारी जुई गडकरी खेडवासियांच्या भेटीला आली होती. त्यामुळे खेड शहर शिवसेना आणि युवासेना आयोजित नवरात्र उत्सवामध्ये काल मोठा जल्लोष पाहायला मिळाला. खेडवासियांनी सायलीला पाहायला आणि तिला भेटायला मोठी गर्दी केली होती. खेडवासियांचा प्रतिसाद पाहून सायलीचा म्हणजेच जुई गडकरीचा उत्साह हा अधिक वाढला. राष्ट्रीय सर्व्हिस दिनाचं औचित्य साधत Lions Club of Khed City तर्फे भडगाव जिल्हा परिषद शाळेमध्ये दंत तपासणी शिबिर संपन्न झालं. Lions Club of Khed City ही संस्था नेहमीच विविध सामाजिक उपक्रम राबवत असते. यावेळेस देखील खेड तालुक्यातील भडगाव उसरेवाडी जिल्हा परिषद शाळेमध्ये दंत तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. योगिता दंत महाविद्यालयाच्या सहकार्याने येथील लहान मुलांची बाल दंत चिकित्सा तपासणी करण्यात आली. यावेळी लायन्स क्लबचे अध्यक्ष सुरेश चिकणे, माजी अध्यक्ष रोहन विचारे, उपाध्यक्ष विनोद मोरे आणि हॉस्पिटलमधील डॉक्टर्स उपस्थित होते. तर लायन्स क्लबच्या कार्याची स्तुती ग्रुप ग्रामपंचायत भडगाव खोंडे येथील सरपंच दीपक पदुमले, ग्रामसेविका, अंगणवाडी सेविका, विद्यार्थी, जिल्हा परिषद शाळा उसरेवाडी येथील सर्वांनी केली.
या भडगाव उसरेवाडी या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतच्या मुलांसाठी दंत तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. यामधून विद्यार्थ्यांचं आरोग्य टिकलं पाहिजे आणि त्याच्यात जर काही दातांच्या समस्या असतील तर ते सोडवण्याचं काम या लायन्स क्लबच्या वतीने करण्यासाठी योगिता डेंटल कॉलेजचे सर्व डॉक्टर्स आज या शाळेमध्ये उपस्थित आहेत. माझ्यासोबत आहेत ते आपल्या ग्रुप ग्रामपंचायत भडगावचे सरपंच पदुमले सर. या सगळ्यांचं एकच हेतू आहे की या विद्यार्थ्यांचं आरोग्य टिकलं पाहिजे आणि ते अबाधित राहण्यासाठी आपण ज्या ज्या काही गोष्टी करता येतील त्या करण्याचं काम या माध्यमातून आपण करत आहोत. या योगिता डेंटल कॉलेजमध्ये सर्व डॉक्टर्स हे आपापल्या परीने आमच्याकडे संपर्क साधतात आणि अशा अनेक शाळांमध्ये आपण जिल्हा परिषदचे हे कॅम्प आयोजित करतो आहोत. आणि यासाठी मी एवढंच सांगेन की ह्या विद्यार्थ्यांचं चांगलं आरोग्य राहावं म्हणून या डॉक्टरांकडून हे एक चांगली सेवा घडावी अशी या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या शाळेतल्या शिक्षकांनी जे आम्हाला सहकार्य केलं, ग्रामपंचायतने सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि आजचा जो राष्ट्रीय सेवा दिन आहे या सेवा दिनाच्या आपण सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
तर खेडमधील सहजीवन शिक्षण संस्थेच्या ICS कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयातील राष्ट्रीय छात्र सेना विभागाच्या साहिल सोंडकर या विद्यार्थ्यांची दिल्ली येथे होणाऱ्या ऑल इंडिया थल सैनिक कॅम्प 2024 साठी निवड झाली होती. साहिल हा SYIT मध्ये शिकत आहे. या निवडीसाठी त्याला 7 विविध चाचण्यांमधून जावं लागलं होतं. त्यानंतर त्याचीही निवड करण्यात आली होती. नुकतंच त्याने दिल्ली येथे जाऊन यशस्वीपणे हा कॅम्प देखील पूर्ण केला. हा कॅम्प कोणत्याही छात्रासाठी सर्वात कठीण मानला जातो. अशा कॅम्पमध्ये निवड होणे ही एक फार मोठी संधी मानली जाते. Obstacle training, firing, map reading यासारख्या गोष्टी तिथे शिकवल्या जातात आणि एकूणच व्यक्तिमत्व विकासावरती भर दिला जातो. या कॅम्पमध्ये आर्मी विषयक विविध प्रकारची माहिती दिली जाते. त्याने हा कॅम्प यशस्वीपणे पूर्ण करून सहजीवन शिक्षण संस्थेचं नाव मोठं केल्याबद्दल संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, महाविद्यालयाच्या विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले यांनी त्याचं विशेष अभिनंदन केलं. सहजीवन शिक्षण संस्था आणि महाविद्यालयाच्या वतीने प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर अनिता आवटी यांच्या हस्ते त्याचा सत्कार करण्यात आला आणि त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. 2 ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी जयंती निमित्ताने Shri Samarth Kripa English medium school CBSE वेरळमध्ये कब बुलबुल आणि स्काउट गाईड पथकामार्फत स्वच्छ भारत अभियान उपक्रमाअंतर्गत प्रशालेमध्ये सर्वधर्मीय प्रार्थना, वृक्षारोपण, गीत गायन, चित्रकला स्पर्धा असे कार्यक्रम घेण्यात आले. तिसरी ते पाचवीच्या कब आणि बुलबुलच्या विद्यार्थ्यांमध्ये गीत गायन आणि चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवत क्रमांक देखील पटकावले. या सर्व विद्यार्थ्यांना फ्लॉक लीडर राधा चव्हाण आणि कब मास्टर मेघा साळुंखे यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. तरी संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, संस्थेचे चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर SS Ali, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे कौतुक केले आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देखील दिल्या.